नाही, मेकअप करायला एक घंटा लावलं हिनी.
काहीच नाही खात.
हा काय शूट सगळा संपलाय ना, मेकअप करत बसले बघा, एक घंटा लावलंय. तिथं माझा टेक पण झाला. पोरी ना बाबा आमचा बारा पावडर लावायची, टिक्का लावायचा. जेवली का? का लाग मटण केलता ना, नाही दिला नाही, एवढा खाल्ला तरी गोष्ट दिला नाही. हिरोईन आले पाणी भरायला, पाणी पाणी संपलं यांचा गावातला, त्याच्यामुळं काही समुद्र पार केलंय. या चढा हिरोईन, चढ पडली,
गणपती बाप्पा, पाय भिजले आधीच भिजले.
पाय भिजला. चाऱ्या साईडला बघू शकता समुद्र, समुद्राची बोट हलायला लागली अशा प्रकारे एकदम. पलटी झाली तर कधी नाही होणार ना?
कसं करतो बोल आता.
तू बोल काय करायचा. सुटला याची माझ्या बघा, फुकट खायला भेटतं सगळ्यांना. तर बघा यांना फुकट भेटलं खायला, उलट आईस्क्रीम, उलट टेन्शन नाही आपल्याला. वेटर मी आहे बघा आता. आता शेट झाला, पगार झाले ना, आता शेट झाले आता. तर नमस्कार मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आजचा ब्लॉग असा होणार आहे, तर मी आता चाललो माझ्या सॉन्गची शूटिंग आहे. रात्री आई फोन केले मला अर्जंटमध्ये की उद्या शूट आहे आपला सॉन्गचा. आणि विचार करा आज दोन साखरपुडा आहे, माझ्या एक मित्राचा पण साखरपुडा आहे आणि अजून एक साखरपुडा आहे, तिथं पण जायचा होता, पण ते पण कॅन्सल केले कारण शूट आहे त्याच्यामुळं. तर मित्रांनो विचार करा, रात्री फोन केले की सॉन्गचा शूट आहे आणि 5 वाजता झोपलोय मी आणि आता 7 वाजता चाललोय. आणि बघा ऐकतो काय बोलतोय, गाडी पुस गाडी, गाडीला फडका मार. इथं आकाश पण आपला. तर चला मित्रांनो जाऊया पटापट, CNG भरतो मी आणि त्याच्यानंतर मग डायरेक्ट सॉंगचे जाऊ. अजून काय डान्स आहे का काय मला काहीच माहीत नाही आणि खूप छान सॉन्ग आहे, मी ऐकला कालच, तर खूप प्रेम द्या आपल्या ह्या सॉन्गला. तर चला मित्रांनो पटापट निघू, नाही तर उशीर होईल कारण सगळे आला ते आणि मला एकटा जायचं बाकी आता. तर चला मित्रांनो निघू आता. तर चला काय आता आम्ही आलो स्टुडिओला, तर तुम्ही बघू शकता कोणीच नाही आला अजून परत ना. मला बोलतो 8 वाजता या, इथं 10 वाजला ते यायला चुत्या बनवला. हे बघा आता गाणी बोलणार आहे मी भाई, माझा स्वतःचा आवाजाचा गाणं विचार करा, म्हणजे मी स्वतः गाणं बोललो यो, जाम मजा येणार आहे.
गोट्या गाणं घेते.
आणि अपकमिंग सिंगर गोट्या, घे गाणं घे, घे ना गाणं तर घे.
बदामवाला. घे ना.
आईला हा बायांच्या आदलीचा
कोणचं बोल, कोणचं बोल, बोल. कोणचं?
बनशी बनशी
अग अग बशी बशी.
अरे आवाज तरी काढ यार.
यायला तुझा आवाज ऐकला ना तर कॅमेरावाले बघ, कॅमेरावाले लावले इथं. तर बघ गाईस बघ आता कॅमेरा पण आणले ना, हिरोईन पण बाकी आहे ना. आता भाऊ काय काय कसं काय, तर मित्र आपला जो दुसरा आहे तो लोकेशनवरती गेले, आता बघू. गाणं बोलणार आहे एक, परदेसी परदेसी जाना नहीं मुझे छोड़ के, मुझे छोड़ के, परदेसी मेरे यारा वादा निभाना, मुझे याद रखना कहीं भूल न जाना परदेस.
परदेसी परदेसी जाणार नाही.
हा एकदम सूर दे, सूर दे.
Okay okay okay.
मुझे छोड के, मुझे छोड के. लय भंगा सिंगर तू, तुझ्यामुळे फ्लॉप जाईल गाणं. तर चला काय, आता मी निघलो. आता पहिला शूट एक टेक होणार आहे. हे बघा कॅमेरामॅन आपला आणि <laughs> कपडे पकडायला एकाला घेतले. ए तू रुमाल धर. <laughs> तर चला आता तुम्हाला दाखवतो पहिला टेक. पहिला गुड मॉर्निंग होणार आहे. आता मी कपडे बिपडे चेंज करणार सगळे ना, उठताना दाखवायचे सीन आपल्याला, तुम्हाला समजलंच. चला फटाफट जाऊ आता.
स्टार्ट. कट.
हसला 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 हसला.
हसला, आली झोप आली.
झोप येते.
घेऊन आलं ते सांगा.
घेऊन येते.
आयुष्यात एकच बस,
का?
डोके उचलले.
एकच बस घ्या.
मला घे, मला घे.
थोडी लांब जा अजून खाली. बस. येतोय थोडा. वर फेस कर. नॉर्मल झाला का? स्माइली फेस कर. स्टार्ट. कट.
पाणी भरा होता जरा, वजा लागू दे जरा.
दिसत नाही ना पाणी नाही असं.
अर्धा अंडा आणले होतो.
आता सांडू दे पाणी खाली.
दिसतंय का पाणी?
दिसतंय. फेस नीट ठेव.
पाऊस पडेल ना.
स्टार्ट.
चालला.
कट.
तर काही आता दुसरा टेक आहे आपला. आता मी ऑफिसला चाललो जॉबला, तर त्याचा सीन आहे, बघायला भेटेल तुम्हाला. तर चला बघा आता दिसतो का तेव्हा सांगा.
सर सर कमेंट मध्ये सांगा.
सर दिसतंय का कोण दिसतंय?
सर वाटतं, सर वाटतं सर. शाळेचा पोरगा.
बाजूला. कट. परत ये.
डब्बा नाही घेतला? डबा इथं ठेवला तुम्ही.
डब्बा नाही घेतला ना?
ते तू घेऊन जाशील आता.
नाही आहे.
मग कोण दिस चाललंय हो.
चालला पाय पाय चालला शिर्डीला, शिर्डीला चालला, शिर्डीला चाललाय.
शिर्डीला चालले.
बुटा लागतील, बुटा घालायला विसरलो. ए बुटा घालू का? ऑफिस आहे
मला लागतील घालूनच जा.
तेच तर बोललो. अरे मग येताना बिना केस आलोय.
ऐक ना, तू उन्हातल्याच आहे कारण की नंतर ऊन येते.
काय आता हिरोईन आले पाणी भरायला.
अरे हा.
पाणी पाणी संपलं यांचा गावातला, त्याच्यामुळं. तर आता बघा स्पीकर पण आले आपला. आता लिपसिंग आहे आता माझी. तर एकदम मेन माणूस आहे हो, मेहनत करतो एकदम. हे सगळे मेन माणसं आपली. <laughs> तर चला आता आता लिपसिंग आहे माझी आता. तर पटापट आता लिपसिंग पाठ करतो मी, मग तुम्हाला दाखवतो.
काहीतरी सांगायला.
काय करत? भरला अंडा. BMW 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 आले गावात. अरे दादा सोडतील तुला घरी.
ये स्लो मध्ये, स्लो मध्ये. तो आम्ही अक्षय या साईडला आहे, साईडला.
तुला सांगून ठेवतोय जरा ना नोकरीवालाच नवरा बरा. तुला सांगून ठेवतोय जरा ना नोकरीवालाच नवरा बरा.
आयला कमी झाला लागते का? पाणी आहे वाटतं.
चला काय आता पहिला टेक झालेला आहे, तर आता आम्ही स्टॉपवर चाललो आहे, तिथं पण टेक होणार आहे आणि पटापट करतोय मी टेक, कारण सोपं आहे गाणं एकदम, तर तुम्हाला बघायला नक्कीच आवडेल. तर चला काही आता जाऊया स्टॉपवरती पटापट, पाणी भरून तर झाले आता, आता स्टॉप काय. तर चला मित्रांनो आता तो टेक कॅन्सल झाले, आता आमचा शूट आहे कॅफेला, तर आता कॅफेमध्ये जाऊया, बघू तिथं कुठला म्हणजे काय टेक आहे तर बघू आपला. बघा आता आकाश नवीन कॅमेरामॅन आहे, आकाशला शूट करायला दिलंय. आहे तुकाराम बघतोय, जेवाची वाट बघतोय, केव्हा जेव्हा मी बघतोय.
झोप आले भुकले.
तर चला मित्रांनो पटापट जाऊ आता कॅफेमध्ये. तर गाईज आता आम्ही आलोय कॅफेला, मग मला नोकर बनवलं इथं, साफसफाई करायला सांगितलं मला. आता आता बघू आता काय टेक आहे आपला.
ब्लॉग पण गपचूप गपचूप शूट करतो.
आई हॉटेलवर काम नाही करत, इथं काम करतोय. बरोबर ना गोट्या? हॉटेलवर काम नाही करत, इथे काम करतोय.
ये स्टार्ट का स्टार्ट.
घरी कसं साफ करते असा?
बस कट.
त्याला सांगू का बरोबर काम कर.
नाही, तुम्ही दिसतच नाही.
आता दोन आईस्क्रीम घेऊन जाईल रे.
काय बनवायला सांगू त्याला?
तुला ना दोन सोडा बनवला पिवळ्या कलरचा आपण मस्त येईल ना.
भैयाजी मेरे को एक चॉकलेट बोला.
हा चॉकलेट गोळा तुला आता बोललो चॉकलेट गोळा.
असं
काय आहे?
कुठला लिमका?
ये या घे.
जर्जीरा.
येते का बनवता येते का?
मग तुला बर्फ टाकायचा ना तुराचा दर वर पाणी.
आमच्या इथं भैयाचा एक्सपिरियन्स आहे आम्हाला.
काय आणू?
मॅडम काय घेणार?
वहिनी आणा.
हा, आता गोट्या बसले जेवायला इथं. चला शूटिंग स्टार्ट झालेलं आहे अशा प्रकारे. काय आणू?
काहीतरी आणा.
<laughs> वडापाव आणू का?
वडापाव नाही भेटत इथं.
मग दाल भात. ओके. ए 2 आईस्क्रीम.
चालेल चालेल, आता रेडी होता.
गोला आणून घेतल्या.
गोला गोल्याला काय तुला काय आणू का? हा आमरस. चला आता वेटरची आपली आहे. शूटला यायची माझ्या बघा, फुकट खायला भेटतं सगळ्यांना. तर बघा यांना फुकट भेटलं खायला, उलट आईस्क्रीम उलट टेन्शन नाही आपल्याला. वेटर मी आहे बघा आता. आता शेट झाला, पगार झाले ना, आता शेट झाले, आता मॉजिटो पिते उलट. यांना आणले असंच, तुम्हाला काय नाही भेटणार. <laughs> तर काय आता आमचा पगार झालाय, तर आता आम्ही चाललो पैसे घ्यायला शेटकडे आमच्या.
हे दिवसाची हजेरी, दिवसाची हजेरी 700 700 समजलं का?
आयला एवढा काम केला 700 रुपये भेटतात.
ना.
चल आतमध्ये.
नाही, 500 बरोबर.
यायला कपडा मारला मी नाही, मला जास्त पाहिजे.
ए ए किती आहे, किती दे, किती असतील तेवढं.
अरे दे 5000 रुपये दे. चला आता द्यायचं ऑफिस.
चला.
ए चला पगार करा.
मी नाही झाला. रातची सोय झाली आता. ऑफिस घे. ते शॉपिंगला इथं आता पगार झाले ना, त्याच्यामुळे कपडे दुकान आले आता शॉपिंगला. शेटनी 500 रुपये दिला ते. चला आता काय घ्यायचे ते घ्या का, फुकट लागला 500 रुपयात. 200ला ड्रेस बघा उलट. चालेल चालेल. तर चला आता कपड्याच्या दुकानामध्ये शूट आहे आमचा आता. तर आता कपडे घ्यायला आलोय मी. कॅमेरा बघतोय
तुला वाटलं तुम्ही बघते का?
आपण आलो, कस्टमर पण आले वाटतंय.
मग गर्दी दाखवायला नको का?
समजलं का मी आलो?
काय चालत
लाईट आहे.
हा कडक कडक भारी वाटतंय. येऊ का? चप्पल घ्या. चावी तर चावी ठेव.
चालले गावाला, चालले चालले गावाला.
इथं काढतो चप्पल ती.
जायचं
हा, अशी ठेवतो.
नाही.
चपली घालून साडाचा लगेच. गावी नाही खराब मध्ये.
माझी चप्पल. तर काही आता आम्ही आलोय फार्म हाऊसवरती शूटला आणि मग झाल्यावर पावाचे पण आम्हाला असं काहीतरी आहे वाटते. तर बघू शकता तुम्ही, हा पुरा फार्म हाऊस आहे न या साईडला नदी आहे. तर आता आमचा इथं शूट आहे नारळाच्या झाडाखाली. तर चला आता मग दाखवतो. आता इथला एक शूट करू, मग डायरेक्ट घरी एक शूट आहे. मग झाला पॅकअप. मला वाटतं 12 वाजता सोडल, 5 वाजला ते.
अजून 12 वाजले.
हा, 12 नाही याचे 12 वाजले. साखरपुडा लागला, नवरा घरी पण गेला नवरीला घेऊन. नाही, नवरीला घेऊन नाही येणार ना, लग्नाच्या दिवशी जाईल.
नवरीला घेऊन कसं काय?
तर चला गाईस, पटापटा शूट करून घेऊ आता. गाई समुद्र पार केलंय, या चढा.
अरे
हिरोईन चढ पडली,
गणपती बाप्पा, पाय भिजले तर आधीच भिजले.
पाय भिजला. चाऱ्या साईडला बघू शकता समुद्र, समुद्र आणि बोट हलायला लागली अशा प्रकारे एकदम. पलटी झाली तर कधी नाही होणार ना?
नाही होणार पण.
कसं करतो बोल आता. तू बोल काय करायचं. तर चला काही आता फार्म हाऊसचा शूट झालंय. तर आता आम्ही चाललो घराजवळ. तुम्ही बघू शकतात पुलाची मजा घेतात ते साबण लावून एकदम.
याला कॅप लाव.
हे बघा. तर चला जाऊ पटापट. गाईस, तर आता आम्ही बसलोय जेवण करायला. बघू शकता तुम्ही जेवण करतोय. यांना जेवण देणार नाही, उलट तुम्हाला नाही भेटणार, उपाशी राहत.
बिलक बिलकलंय बिलकलंय
साखरपुड्याला आलोय, साखरपुड्याला तर गेलो नाही, पण इथं जेवायला बसला ते पोरं.
बिलकलंय.
साखरपुड्याच्या बदली इथं जेवायला बसलो आम्ही. हे बघा चिकन बनवलं मस्तपैकी. तर चला पटापट जेवण करूया. थोडा 50% बाकी आहे आपला जेवण, 50% बाकी, 50% जेवण बाकी बोललो, 50% आपला शूट बाकी आहे.
गोट्या बोलतो पार्सल घे. जेवण बाकी बोलतो.
तर चला पटापट पटापट जेवण. लय चुकतोय मी आता, सवय नाही ना आता ब्लॉग बनवायची.
होत होत.
चला पटापट जेवण करू, मग भेटतो तुम्हाला. VIP लोकांना VIP जागा, आम्ही बसलो उन्हामध्ये.
असं काहीच नाही, असं काहीच नाही,
काय फेशियल काय
सेम आहे जे तुम्हाला होतं ते.
आम्हाला चिकन, तुम्हाला बकऱ्याचं मटण वाटतंय मला.
बकऱ्याचं मटण खातच नाही मी. मी पण
मजा आहे तुमची बाबा. एसी मध्ये शेड बसला एसी मध्ये. बघा हे पंखा आहे, इथं एसी आहे. आईला आम्ही आहे उन्हाची बहन दे चालू आहे.
असं काहीच नाही. एसी बंद आहे. आकाश.
चालला कामाला.
चालला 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 चालला.
मेथीची भाजी ना भाकरी.
वाल्याचे शेंगा सुकत घातले.
नाही मेकअप करायला एक घंटा लावलं हिनी. हा काय शूट सगळा संपलाय ना, मेकअप करत बसले बघा, एक घंटा लावलंय.
काहीच नाही खात.
तिथं माझा टेक पण झाला. पोरी ना बाबा आमचा बारा पावडर लावायची, टिक्का लावायचा.
आता.
स्माईल.
या.
तुम्ही असं बसत नाही, इकडून बसा.
लय कडक.
हा, इकडे लक्ष नका देऊ, तुम्ही मोबाईल मध्ये बसा.
एक नंबर.
हा, मग टेन्शनच नाही.
पण याचा पासवर्ड नाही माहित.
तुम्ही असं काम करा.
मोठं बिल होतं.
असं फिरवत बसा.
असा असा.
फिरवा फिरवा.
चुकीचा पासवर्ड टाका.
पोट आतमध्ये या, पोट आतमध्ये या.
लॉक होईल का? लय टाकला.
बस.
स्माईल.
पोट आतमध्ये, पोट आतमध्ये.
येऊ का?
स्माईल स्माईल.
येऊ का?
बाबा.
हा, स्माईल स्माईल.
येऊ.
या ये.
आला आला.
जिंकला बरं.
जिंकला क्रिकेटची मॅच.
हसला, पगार झालाय, सरांनी पैसे दिले.
बस.
एक नंबर काम बोलवलं.
हा, सरांनी पैसे.
या जमा कात्यात जमा.
झाला काम.
हे अजून एक टेप घेऊन जा.
दिवसा थांबाचा काम झाला आता. क्लोजअप होईल का?
खुर्ची काढू का?
नाही, राहू दे आता, घरातच आहे.
दरवाजाच्या त्या साईडला जायला लागेल ना मोजाला.
खुर्ची काढल्या अजून भारी लोक.
जेवली का? का लाग मटण केलता ना, नाही दिला नाही. एवढा खाल्ला तरी गोष्ट दिला नाही.
नाही तुमच्या
थांब थांब थांब.
का? मामा तुमच्या यांचे लावा ना प्लीज.
रस्ता रस्ता.
बस.
आले एकदाशी.
रस्ता क्रॉस करता येत नव्हता तिला, छोटी आहे ना म्हणून हात करायला लागला.
हो बी ठीक आहे.
हो बी ठीक ठीक.
ये आता इथं.
आता काय आतमध्ये?
आतमध्ये बसता का? आतमध्ये वाढ बघा.
चला आतमध्ये.
कपडे आणाले.
मातलंय. कधी येईल बस?
गुफा आहे गुफा.
बस नाही तिथं, तिथं टेम्पो येतो.
बस बस खाली बस. उन्हात बस, उन्हात बस. तेव्हा फेस लाईट येईल. तू तुझ्या आली का फेस लाईट?
आणि घेऊन बसू का? नाही, अशी ठेवतो.
थोडा इकडे सरक तू, तुझ्यावर लाईट नाही.
गावाला चाललाय.
ये पुढे, इकडे ये अजून ग. हा, बाता करा एकमेकांशी. रेडी का?
रेडी.
घे स्टार्ट.
आता दमलो वाट बघून बघून. काय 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 तर काही आता झोपायचं आहे आणि मग वापस उठायचे. मग विचार का पंखा आहे का सगळा बंद आहे, फोकस आहे का, गरम झालंय आणि वरून ब्लँकेट दिले अंगावर आणि अजून एक लाईट आणली. चला गुड नाईट.
मारा त्याच्यावर.
बाबा.
आता कसला गोरा दिसतोय.
थांब जरा, थांब.
काय काय करायला लागतं बघा. याला पुसतो. चला गुड नाईट.
बघ वर बघ ना, तुझा फेस तर दिसू दे ना मला लाइटिंग बघायला.
माझा फेस झाले इथं,
असं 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 कर ना मग.
तसं धरा का?
माझा फेस निघले.
तू असा लिपसिंग करायला उठ.
लिपसिंग करायची.
हा, इकडून मार रे लाईट.
याला त्यांची लिपसिंग आहे.
त्या सकाळी उठतोस, त्या लिपसिंग बोलत उठतोस.
हा.
मग
लाव ना बाजूला या का भाई, तू लिपसिंग लाव फक्त आता.
मोबाईल कुठे आहे तुझा? लावताय
काय तर लिपसिंग करतो, मग मला भेटतो.
इकडे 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 झोप.
बरं.
ओळखलाच नाही हिला.
बाबा बाबा, दर टायमाला चेंज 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 चेंज.
आता कशी दिसते ती? आता दाखव ना, आता दाखव ना कशी दिसते.
मेकअप काढलीच नाही.
आता जरा मॉडेल वाटते, म्हणजे साधी वाटत होती, शाळेतली पोर वाटत होती.
घे चल, बस झाला.
गुड नाईट.
Good night.
आता काय झाला का Pack up का?
Pack up.
एक क्लोजअप घेऊ का अजून?
बस तुझ्या तोच का?
घे, एक क्लोजअप घे. उठून.
लगे पॅकअप आपण टाकू ना लवकर कर.
हा घे, कसा तसा घे, घे रे लाईट मार.
हा, थांब दोन मिनिट. तर चला काही, आता आमचा पॅकअप झालेला आहे. तर आता आम्ही निघलोय घरी जायला आणि जाम हालत खराब झाले याच्या मुलं. वापस येणार नाही का सॉंगचं शूटला? याच्या 12 वाजता बोलतो मला ना, संध्याकाळी 6ला घरी पाठवतोय. तर चला मी आता डायरेक्ट घरी जाऊ. सव्वा झाले का? मग आता डायरेक्ट घरी जातो, मग तुम्हाला भेटतो डायरेक्ट.
तेच 5 मिनिटं बोलेल ना, 1 मिनिट जास्त आला.
तर चला काही आपल्या गाडी आता पटापट जाऊ घरी, मग घरी गेलो भेटतो डायरेक्ट. तर चला मित्रांनो, आता जस्ट मी घरी आलोय आणि खूप थकलोय आणि मला आता बड्डेला पण जायचे, त्याचा ब्लॉग मी अलग घेणार आहे. तर मित्रांनो, आपला सॉन्ग येईल 5-6 दिवसामध्ये येईल, तर खूप प्रेम द्या. जुन्या सॉन्गला दिला तसं ह्या सॉन्गला पण द्या आणि तुमचा सपोर्ट असू द्या. आणि कशी वाटली ॲक्टिंग आपली, आणि आता डेली ब्लॉग येत राहतील भारी भारी आपले, तर खूप प्रेम द्या. तर चला मित्रांनो, ब्लॉग आवडला असेल नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा विसरू नका. Bye bye.